नमस्कार मित्रांनो, आर डी फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या जे शेडवरती एक कोंबडी खोड झालेली आहे, ती कोंबडी आपण अंड्यावरती बसवणार आहे मित्रांनो. कशी बसवणार आहे ती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की अंड्यावर कोंबडी कशी बसवायची. तर चला तर मग मित्रांनो, बघूया आपण अंड्यावरती कोंबडी कशी बसवायची. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास मिळतील. अशा प्रकारे आपल्याला तेलाचा डबा घ्यायचा आहे मित्रांनो. त्या डब्यामध्ये आपल्याला सोयाबीनचं बुसकट असेल तर सोयाबीनचं बुसकट टाकायचं, नसेल तर आपलं ह्याचा साळीचं बुसकट असेल तर साळीचं बुसकट घ्यायचं आहे मित्रांनो. तुमच्याकडे जे अवेलेबल बुसकट आहे ते बुसकट घ्यायचं आहे मित्रांनो. आपले माझ्याकडे सोयाबीनचं बुसकट आहे, मी सोयाबीनचं बुसकट घेत आहे मित्रांनो. नंतर ते तुम्हाला सुती पोतं टाकायचे मित्रांनो. बघू शकता मी कशा प्र कशा प्रकारे मी सुती पोतं टाकलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला अशा प्रकारे सुती पोतं टाकून घ्यायचं आहे मित्रांनो. सुती पोतं टाकायच्या टाकल्यानंतर मित्रांनो आपल्याला ह्याचा लिंबाचा पाला घ्यायचा आहे. हे व्यवस्थित वरबडून घ्यायचं आहे मित्रांनो. मी कशा पद्धतीने लिंबाचा पाला घेतला आहे अशा प्रकारे तुम्हाला पण लिंबाचा पाला घ्यायचा आहे मित्रांनो. आणि तो व्यवस्थित त्या पोत्यावर हातरून घ्यायचा आहे मित्रांनो. ह्या लिंबाच्या पाल्यामुळे मित्रांनो आपल्या पिल्ल्यांना मुंग्या लागणार नाही मित्रांनो, आणि वाफा पण होणार आहेत आपल्या कोंबडीला. त्याच्यामुळं एका जागेवर कोंबडी असल्यामुळे वाफा होतात, ह्या लिंबाच्या पाल्यामुळे ते वाफा होत नाहीत मित्रांनो. म्हणून आपल्याला अंड्याच्या खाली लिंबाचा पाला टाकायचा मित्रांनो. ते झाल्यानंतर मित्रांनो व्यवस्थित अंडे मांडून घ्यायचे आहेत. एक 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 अंडे व्यवस्थित मांडून घ्यायचे आहेत. मी कशा प्रकारे अंडे मांडून घेत आहेत तुम्ही बघू शकता मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला व्यवस्थित अंडे मांडून घ्यायचे आहेत मित्रांनो. व्यवस्थित अंडी मांडून झाल्यानंतर त्याच्यावर आपल्याला हळूच मित्रांनो कोंबडी आपल्याला संध्याकाळच्या टायमाला अंड्यावरती बसवायची आहे मित्रांनो. संध्याकाळच्या टायमाला व्यवस्थित अंड्यावरती बसते कोंबडी. आणि मित्रांनो, कोंबडीच्या साईजनुसारच अंडे त्याच्या खाली ठेवा. मी चौदा ठेवत आहे. तुमची जर कोंबडी जास्ती मोठी असेल तर सोळा ठेवू शकता तुम्ही, वीसपर्यंत तुम्ही अंडे ठेवू शकता मित्रांनो. माझी कोंबडी बारीक असल्यामुळे पहिल्यांदाच कूट झालेली आहे, त्याच्याखाली मी चौदा ठेवणार आहे मित्रांनो अंडे. तुमची मोठी असेल तर तुम्ही सोळा वीसपर्यंत ठेवू शकता मित्रांनो. जशी तुमची रिक्वायरमेंट असेल तसे तुम्ही वीसपर्यंत अंडे ठेवू शकता. कोंबडीच्या साईजनुसार अंडे ठेवायचे असते मित्रांनो. तिला व्यवस्थित घोळता येईल असे अंडे ठेवावे लागतात मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास मिळतील. तर धन्यवाद मित्रांनो.